संजना एक सामान्य मुलगी. स्वप्न होती, अपेक्षा होत्या, पण तिचंच आयुष्य दोन वर्षांपासून नरक झालं होतं तिच्याच चुलत भावामुळे. रुपेश कुमार वजा तिचा चुलत भाऊ वजा तिने त्याच्यावर विश्वास ठेवला, पण तोच तिला लग्नाचं आमिष दाखवत सतत शारीरिक शोषण करत राहिला. तिचे व्हिडिओ, फोटो आणि वैयक्तिक गोष्टी वापरून तो तिला ब्लॅकमेल करत होता. माझ्या अंगावर अजूनही काटा येतो. त्याच्यावर विश्वास ठेवून मी त्याच्याशी सगळं शेअर केलं, पण त्याने माझाच वापर केला. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. संजना जेव्हा अखेर लोकांसमोर आली तेव्हा पोलिसांनी याची गंभीर दखल घेतली. आरोपी रुपेश कुमार याला अटक करण्यात आली आहे. राजापाकर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर I P C तीनशे शहात्तर, I P C पाचशे सहा धमकी आणि आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. स्थानिक लोकांनी आरोपीच्या अटकेनंतर न्याय मिळावा म्हणून मोर्चे, कँडल मार्च आणि मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर आवाज उठवला. लोकांची एकच मागणी, रुपेशला फाशी झालीच पाहिजे. ही गोष्ट केवळ संजनाची नाही. अशा कितीतरी मुली आहेत ज्या अजूनही अशा विकृत संबंधांमध्ये अडकलेल्या आहेत. समाज आणि पोलीस यांची जबाबदारी आहे की अशा प्रकरणांमध्ये जलद न्याय मिळावा. रुपेशसारखे लोक जर कुटुंबातच वाढत असतील तर सुरक्षिततेचा आशयच बदलतो. प्रश्न आहे वजा मग सुरक्षित कोण आहे?